नमस्कार. आज दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस, वार सोमवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी यांना नेहमी प्रश्न पडतो की आजची परिस्थिती काय आणि पुढं काय राहील, आणि त्याचंच उत्तर आपण देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. परंतु ते देत असताना शेतकऱ्यांना आता पाण्याची कमतरता वेगवेगळ्या भागात काही जाणवते, उष्णतेची लाट जबरदस्त आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी आपण असे माल हिरवे मार्केटला पाठवता ते बिलकुल विकत नाहीये. लहान जर पाठवला तर तीन रुपये पाच रुपये किलो विकला जातोय खालची रास. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तीन पाच रुपयांनी माल असे विकले गेले तर आपले पैसे बनत नाहीत. आणि दीडशे दीडशे दोनशे दोनशे किलोमीटरवरून हा माल आपण वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये पाठवतात. त्याच्यामध्ये पुण्याला आला तर सध्या चांगल्या मालाला तर चांगलं डिमांड आहे, परंतु सुकलेले माल असतील तर ते बिलकुल विकले जात नाहीत. ते का विकले जात नाहीत? तर काल तोड तोडलेले तुम्हीच माल आज ज्यावेळेस आम्ही पाहतो किंवा जो शेतकरी तोच पाहतो इथं आल्यानंतर मार्केटला, तर मालामध्ये उष्णतेने त्याचा इफेक्ट जास्त होतोय, ग्लिचिंग जाते आणि इथून चार दिवस पाच दिवसाच्या रनिंग पर माल पोचत असताना आणि वेगवेगळ्या राज्यात आपल्यापेक्षाही तापमान जास्त असताना त्या मालाची अवस्था काय होत असेल हे आपण त्याची जाणीव करू शकता. कारण अशा परिस्थितीमध्ये माल जर विकला गेला नाही तर शेवट ग्राहकाचे पैसे बनत नाही, भाडं असतं, मजुरी असते, बॉक्सचा खर्च असतो. ही संपूर्ण प्रक्रिया हे जर दोन रुपये मिळाले त्यांना तर ते माल उचलू शकतात. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जर हिरवे माल असतील, लहान साईजचे असतील, गोटी असतील, दोनशे ग्रॅमचा माल असेल तर थोडाच तोडा. दोनशे ग्रॅमच्या वरच्या मालांना डिमांड बऱ्यापैकी आहे, कमीत कमी ते विकलं जाते. आणि लहान माल हे का विकले जात नाहीत असे माल, तर Rajasthan मध्ये आपल्याच दुकानावरती मी दररोज पाहतोय तर हे दोन पाच रुपये तरी महाराष्ट्रातला माल विकला जातोय, तिथं विकलाच जात नाही. आणि मग वरच्या दोन राशीमध्ये त्याची विक्री होती ती दहा रुपये, पाच रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये. टॉप क्वालिटी असेल तर साधारणतः पंचवीस तीस चाळीस रुपयाचे रेट, एवढे रेट घसरलेले आहेत कारण तापमान जास्त आहे आणि लास्टला आता सीझन आलेला आहे. परंतु बागा लेट झाल्यामुळं बरेचसे माल अजून शिल्लक आहेत, परंतु त्याची क्वालिटी बनू शकत नाही अशी परिस्थिती Rajasthan मध्ये आहे. Gujrat लाही तापमान जास्त असल्यामुळं तिथेही तीच परिस्थिती आहे. माल मोठी साईज असेल तरी माल सुकतोय, माल पोचत नाही.
आणि हे टेम्परेचर एवढं जबरदस्त आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रातला माल येतोय त्याला डिमांड नक्कीच आहे, परंतु लहान माल हिरव्या मालांना डिमांड नाही. आजही महाराष्ट्रातला माल चाळीस पन्नास पासून शंभर सव्वाशे दीडशे रुपये किलोपर्यंत विकला जातोय. ज्या ज्या दिवशी जसा क्वालिटीचा माल उपलब्ध असेल ती व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटते. ग्लिजिंग असेल, चांगला भगवा कलर असेल तर दोनशे रुपये किलोही लोकल घेणारा खाणारा ग्राहक घेऊ शकतो, परंतु सध्या भगवा कलर जास्त पाहायला भेटणार नाही, कारण भगवा कलर जर आपण आणायचा प्रयत्न केला तर आतमध्ये माल काळा पडू शकतो. आणि म्हणून बिस्किट कलरमध्ये माल आणि पाणीदार माल असेल तर चांगल्या रेटमध्ये जाऊ शकतात. आणि आतली कटिंग पण जर लाल असेल तर त्याचेही रेट मिळतात. पण बरेचसे आता आतमधली कटिंग फिकी झालेली आहे. पण इथून पुढचा काळ जर पाहिला तर थोडासा चांगल्या मालांना नक्कीच चांगला आहे, परंतु हलक्या मालामुळे चांगल्या मालाला सुद्धा परिस्थिती थोडीशी नाजूक बनली, कारण आंब्याचेही रेट खाली आले, Kalingad खरबूज तर विकत नाहीये, द्राक्षाचेही रेट खाली आले आणि ही उष्णतेची लाट त्याच्यामुळे ही परिस्थिती नक्कीच आहे. परंतु घाबरून जाण्याचं कारण आहे, ज्याला पाणी आहे, पाणीदार माल आहे, त्याचे नक्कीच पैसे काढतायत. आणि मग असे माल जर विकत नसतील, हलके माल आहेत, त्याचा फायदा गैरफायदा घेऊन जाग्यावर कोण स्वस्त मागतंय, तर मी नक्कीच सांगेल कोणीही जागेवर येणारा टॉप क्वालिटीचा असेल तरच माल घ्यायला येणार आहे आपल्या बांधावरती. मग तो माल जर मार्केटमध्ये विकल्याच्या नंतर शेतकऱ्यांचे अनुभव, मी काल पण व्हिडिओ बनवली, वीस वीस पंचवीस पंचवीस रुपयाचे फरक मार्केटमध्ये नक्कीच जास्त पाहायला भेटतायत, विक्री जास्त होते. त्यामुळं चांगले माल आजही चांगले विकतायत, पण हलके माल असेल तर विकत नाही, किंबहुना भाडे पण निघत नाही. आणि दोनशे दोनशे तीनशे तीनशे किलोमीटर माल जर आला तर आम्हालाही वाईट वाटतं, ते गाडीचं भाडं, इथली मजुरी आणि तिथं तोडण्याचा खर्च ही सगळं अंगावर पडतंय. आणि Rajasthan मध्ये तेच अनुभवतोय, शेतकरी एवढ्या टेम्परेचरमध्ये माल तोडतायत आणि त्यांचे मार्केटला आल्यानंतर पैसे बनत नाही, फेकून द्यावं लागतायत आणि त्याचाच परिणाम महाराष्ट्रातल्या अशा मालावरती होतोय, पण पाणीदार मालावरती बिलकुल परिणाम नाही. अजून चार आठ दहा दिवसामध्ये अजून मालाचे रेट हे चांगले राहतील अशा लेवलवर त्या क्वालिटीच्या जे टॉप क्वालिटीचे आहेत, पण हलके माल जून एंड जून वीस बावीस पर्यंत जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत हिरवे कच्चे <clears throat> किंवा बारीक साईज ते माल विकले जाणार नाहीत. मोठ्या साईजचा असेल तर माल विकला जाईल. आणि बऱ्याचशा भागात आता नवीन नवीन माल आठ दहा पंधरा दिवसात चालू होतील असा प्राथमिक अंदाज मला पाहायला भेटतोय, परंतु मालांचं प्रमाण कमी असल्या कारणानं रेट हे चांगलेच राहतील.
त्यामुळं जाग्यावर कोण कमी रेट मागत असेल तर विरळून विरळून मार्केटला आणा. पुढं एखादा पाऊस कुठं पडला तर त्याला ग्लेझिंग येईल, पण आत्ता सध्या बिस्किट कलरमध्येच माल तोडा. आणि पुण्यामध्ये आत्ता थोडा जरी चांगला माल आला तर देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊ शकतो रेल्वेने, त्याला ट्रक लोडिंगची गरज नाही. आणि महाराष्ट्रातल्या वेगळ्या मार्केटला आवक कमी असल्यामुळं ग्राहक बिलकुल नाही, कारण Rajasthan Gujrat मध्येच ग्राहक जास्त आहे. Rajasthan मधलं ग्राहक थोडंसं आता रिटर्न फिरायला लागलं महाराष्ट्राकडं, पण Gujrat मध्ये माल जास्त आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये. जास्त म्हणण्यापेक्षा एकदम येणारी आवक उष्णतेमुळं तसे माल पाठीमागं नाही आहेत, परंतु त्याचाही एक थोडा दिवस परिणाम आपल्याला नक्कीच जाणवेल आणि त्यानंतर महाराष्ट्रातला सीझन चालू होईल, त्यावेळेस डिमांड ही नक्कीच चांगलं राहील. आणि त्यामुळं पुण्यामध्ये आता जे रेट मिळत आहेत ते खूप समाधानकारक चांगल्या मालाला मिळत आहेत. Nashik चंही मार्केट आपण लवकरात लवकर चालू करून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जी अडचण येते तेही सोडू. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की कोण म्हणत असेल रेट कमी झाला कमी झाला, तर अशा मालांचा रेट कमी आहे, हिरव्या मालांचा रेट कमी आहे, गुटींचा रेट कमी आहे, सुकलेल्या मालांचा रेट कमी आहे, पण पाणीदार मालाचा रेट आजही आहेत. चाळीस पन्नास रुपयापासून सव्वाशे दीडशे रुपये किलो किंबहुना दोनशे रुपये किलोपर्यंत माल ग्लेजिंग असेल तर विकू शकतो. आणि म्हणून आपण माल तोडण्यापूर्वी एकदा मोकळं मार्केटला येऊन सर्वे करा आणि नंतर माल आपण तोडते ठेवा, तेवी विरळून विरळून. हेच मी कळकळीचं आवाहन माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.